नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे लोकल. आवक आलेली 1436 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल. आवक आलेली 1832 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल. आवक आलेली 241 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल. आवक आलेली 65 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली 3110 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7385 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बारामती जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 10 क्विंटलची. किमान दर भेटले 5000 रुपये, कमाल दर भेटले 6100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 13,500 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 4150 क्विंटलची. किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 10,000 क्विंटलची. किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 2390 क्विंटलची. किमान दर भेटले 6925 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.